दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी kalakhadak येथील स्थानिक रहिवासी नागरिक श्री मारुती वेताळ काही कारणास्तव Punawale Koytevasti गेले असताना त्यांना सागर उबाळे यांचा कॉल आला. कॉल उचलताच अश्लील भाषा करण्यात आली व शिव्या देण्यात आल्या. स्थानिक पोलीस स्टेशन रावेत येथे सागर उबाळे यांच्या नावाची तक्रार दाखल कर- करण्यात आलेली आहे. नेमकी शिवीगाळ का झाली? लवकर ताबा पावती कर, लवकर घाली खाली घर कर, वारंवार घरी जाऊन वेगवेगळे गुंड पाठवून त्यांना धमकी देण्यात आली. सागर उबाळे हा जय एंटरप्राइजेस केतुल सोनीगरा यांचं काम करत आहे. हा बिल्डर धार्जिन्या माणसाच्या दादागिरीला काळा खडकातील नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. त्यातीलच हा एक कॉल रेकॉर्डिंग ऑडिओ क्लिप आपल्याला आज मी दाखवत आहे. आता यावरती पोलीस प्रशासन नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्वाचं आहे.
काय काय म्हटला काय म्हटला काय?
हा. तुला जे व्यवस्थित बोललं की तू गांड मारायची कामं करू नकोस.
कोणाची गांड मारले तुला?
तुला जेवढं बोललं तेवढं बोलायचं, बाकीचं नाही बोल.
अरे तुला आवाज बोलतोय अजून.
हा, आवाज जावं बोलतो म्हणजे आम्ही आमच्या उपकाराला बोलतो का तो आवाज जाऊ बरे.
मग तुला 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 काय एवढी चटणी लागली बिल्डर?
हा, तू काय लय मोठा झाला का जाटू? तू आत्ता कालचा कुत्रा बोलला का तुम्हाला वरीला उड्या ते गांड मारेल भेटते तिथे येऊन मी.
अरे मा बर बर हा बोल बोल. हा ठीक आहे.
तू अजून मला ओळखलं, अजून ओळखलं नाही मला तू
बर बर बोल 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 तू आता बोल.
बोलतो म्हणजे तू काय आम्हाला सांगायला लागला का सर सायला लावड्या न्यायला लोकांना धमकी तू द्यायला लागला का आम्हाला धमकी?
हाय बोल बोल. तुझी तुझी बाईगिरी दादागिरी हा धम धमकी द्यायला लागला ना तू आता. नाही नाही बोल बोल तू.
अरे जा पोलीस चौकीला सांग, जा पळ जा.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा, तू आम्हाला सांगायला लागला का तू?
हा थांब ठीक आहे दाखव तुला.
हा, तू बोल.
काय काय म्हटला काय म्हटला काय?
हा, तुला जे व्यवस्थित बोललं की तू गांड मारायची कामं करू नकोस.
कोणाची गांड मारले तुला?
तुला जेवढं बोललं तेवढं बोलायचं, बाकीचं नाही बोल.
अरे तुला आवाज बोलतोय अजून.
हा, आवाज जावं बोलतो म्हणजे आम्ही आमच्या उपकाराला बोलतो का तो आवाज जाऊ बरे.
मग तुला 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 काय एवढी चटणी लागली बिल्डर?
हा, तू काय लय मोठा झाला का जाटू? तू आत्ता कालचा कुत्रा बोलला का तुम्हाला वरीला उड्या ते गांड मारेल भेटते तिथे येऊन मी.
अरे मा बर बर हा बोल बोल. हा ठीक आहे.
तू अजून मला ओळखलं, अजून ओळखलं नाही मला तू
बर बर बोल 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 तू आता बोल.
बोलतो म्हणजे तू काय आम्हाला सांगायला लागला का सर सायला लावड्या न्यायला लोकांना धमकी तू द्यायला लागला का आम्हाला धमकी?
हाय बोल बोल. तुझी तुझी बाईगिरी दादागिरी हा धम धमकी द्यायला लागला ना तू आता. नाही नाही बोल बोल तू.
अरे जा पोलीस चौकीला सांग, जा पळ जा.
हा ठीक आहे ठीक आहे.
हा, तू आम्हाला सांगायला लागला का तू?
हा थांब ठीक आहे दाखव तुला.
हा, तू बोल.